नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक 36च्या वतीने जे अपक्ष उमेदवारी आपण लढवत आहात त्याविषयी आपला समाजासाठी आपण बांधीलकीला आहात, तर त्याविषयी आपला अजेंडा काय आहे हे Pune Digital Mediaला आपण माहिती द्या.
प्रथमतः पुणे डिजिटलचे मी फार फार आभार मानतो की माझ्या ज्या अन्यायाच्या विरुद्ध मी लढा देतोय तर त्यांनी पहिली माझी दखल घेतली आणि त्यांना माझी जाण आली की एक सच्चा कार्यकर्ता गेले 30 वर्ष झाले पक्षासाठी भांडतोय. आज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्या संविधान कसं राहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा झाला पाहिजे आणि हे फायद्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटनेमध्ये ही तरतूद केली की सर्वसामान्यांना मतदानातनं तुमचा हक्क मांडता येईल आणि तुमचा ज्या व्यथा आहेत त्या मतदानातनं व्यक्त होतात, त्यासाठी हे निवडणूक आहेत. मग ती स्थानिक स्वराज्य असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल. परंतु जे आता जे उन्माद चाललेला आहे, जे बीजेपीचा त्याच्याबरोबर ज्यांनी अलायन्स केलेले त्यांचा तो उन्माद चाललेला आहे, तो एवढा उन्माद झालेला आहे की आता त्यांनी प्रचारामध्ये मुंबईमध्ये इथे आपल्या महामानवांचे त्यांनी पुतळे लावले आणि पुतळ्याच्या समोर त्या नर्तकी नाचतात, कारण त्यांच्याकडे आता जनता येईना झाली तर त्यांना नर्तकींचा सहाय्य घ्यावा लागतो. बरं, एवढंच कुठं थांबले नाही तर आता हे भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाणचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी लातूरला एकदम मुक्ताफळ उचलली की आता विलासराव देशमुख कुठं त्यांचा विचार संपत चाललाय. आपण त्यांना हे माहीत नाही, ह्याच विलासराव देशमुखांनी हे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद कसं राबवलं आणि काँग्रेस पक्षाला त्यांनी कशी चालना दिली तळागाळाच्या कार्यकर्त्याला, हे त्यांना माहितीच नाही, कारण त्यांनी आयते त्यांचे ताटा आलेले आहेत. पण जे खरे काँग्रेसचे, ज्यांनी खरं या देशासाठी बलिदान दिलं, या देशाला त्यांनी एक संघ ठेवलं आणि देश स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी जो लढा दिला, जे आत्मा त्यांनी दिला आहे, हे त्यांना नाही कळणार हो. कारण भारतीय जनता पार्टीचा मला एक सांगा, या आपल्या आंदोलनात जेव्हा आपण देश स्वतंत्र करत होतो, एक तरी होता का त्याच्यात? एक RSSचा होता का? भारतीय जनता पार्टी हा पक्ष नंतर झाला, पण त्यांची लोक म्हणजे विचारसरणी तर तीच होती ना, पण ती त्यांना जमली नाही.
जमले नाही.
आता त्या ठिकाणी काय म्हणले की सुरतला काल एक सभा झाली, त्यात केंद्रीय मंत्र्यांनी काय सांगितलं की शिवराय हे वेगळ्या जातीचे. अहो, तुम्ही महामानवांची का विभागणा करताय? बाबासाहेब आंबेडकर एका जातीचे, अण्णाभाऊ साठे एका जातीचे, साठे एका जातीचे, पण तुम्ही अशी वेगवेगळे घेताय. तुम्ही पक्ष, तुम्हाला जर तुमचा पक्ष राबवायचा असेल तुम्हाला काय करतो, तुम्ही महामानवांना घेऊ नका ना, ते सगळ्यांचे सगळे आहेत ना, तुमच्याकडे काम आहे, तुम्ही काम दाखवा, काम दाखवून तुम्ही बोला ना.
स्वतःच्या हिमतीवर चालवा, काम दाखवा.
आमचं तेच म्हणणं आहे.
महामानवाला मध्ये घेऊ नका,
घेऊ नका. बाबासाहेब कसे शिकले, कसे मोठे झाले, त्यांनी काय काय यातना सहन केलं आणि ह्या आपल्या गोरगरीब जनतेला सगळ्या 11 पट जागतील ना, त्यांनी काय एक संघ केलं, या घटनेची तरतूद काय केली, त्यांना ते संविधान लिहिण्यासाठी किती कष्ट करावे लागले, ते आजारी असताना सुद्धा त्यांनी ते संविधान लिहिलं. ते कुणासाठी लिहिलं? हे तुम्हा आम्हा ह्या जनतेसाठी केलं ना त्यांनी. त्यांनी एकटा त्यांचं हे नाही, पण त्यांना ते मिळालं ना, हे मिळालं त्यांना.
देशासाठी.
आणि आता हे राजकारण असं आहे की तुम्हाला बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्यात त्यांनी सांगितलं की बाबा जो कोणी उमेदवार असतो तो जनतेतला पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी ॲफिडेविट जे असतं ते ॲफिडेविट त्यांनी सादर करायला होता. तुम्ही तिथंही खोटं बोलता. आता तुम्ही एकाकडे तुम्ही सांगता की मी किती वर्ष काम केलं, मी बटर विकलीत, मी हे केलं ते केलं, मग आज तुमच्याकडे एवढी करोडची प्रॉपर्टी आली कुठे?
नाही नाही, बटर विकलेत म्हणजे कोणाविषयी आपण बोलताय? बटर विकले म्हणजे
अहो बटरे विके म्हणजे आमच्या प्रभागात एकच बटरे विके आहे, सुभाष दिगंबर जगताप.
कोण आहे? हा, म्हणजे नाव घेऊन बोला, म्हणजे तुम्हाला तसं कळेल.
हे नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत, पण त्यांनी स्वतःची प्रॉपर्टी लपवायची त्यांना ही वेळ यावी. मग शेवटी मला त्यांच्यावर ऑब्जेक्शन घ्यावं लागलं. हे माझं ऑब्जेक्शन, हे जे मी रिसिप्ट त्यांना साईन सबमिट केलं.
जागा कुठे ती?
ही जागा आहे तळजाई मंदिराच्या समोर जी पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीच्या समोर त्यांनी तो स्वतःचा गायचा गोठा केलाय, पण त्या गायच्या गोठ्याचे त्यांच्याकडे पेपर नाही आहेत. पण त्याच्या एक्झॅक्ट समोर ही मी 2.5 गुंठे माझ्या कष्टाने, मी माझ्या आई वडिलांचे काहीतरी आदर्श आमच्याकडे आहेत अजून, मी त्यांच्या ह्याच्यावर जे कष्ट केले त्या कष्टातनं मी जी जागा घेतली आणि रिसिप्ट घेतली हो. आणि ते तिथं खोटं सांगते की नाही यांच्याकडे ॲफिडेविट. अहो माझ्याकडे सगळे हो, माझ्याकडे सगळे, मी रिसिप्ट सरकारचे पैसे भरलेत आणि त्या मालकाने दिलेत.
मग तुम्ही जो आता कागदपत्र हे दाखवतायत हे पूर्ण तुमचे कधी पुरावे आहेत, तुमच्या जागेचे तुम्ही स्वतः मालक आहे.
हो माझ्याकडे मी सबमिट केलेत.
मग हे सबमिट केल्यानंतर त्या जागेला दावा असा कोण करतोय मग सांग?
हे ते सांगतो ना, आत्ताचे जे प्रभाग क्रमांक 36 अनुसूचित जातीचे पुरुष गटातले जे उभे आहेत माननीय श्री सुभाष दिगंबर जगताप साहेब, जे राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर लढतायत, पण त्यांना हे माहित नाही की अहो तुम्ही कार्यकर्ता कधी घडवला नाही आणि तुम्ही कधी गरीबाला मदत केली नाही, पण जो गरीब आता मोठा होतोय तो तुम्हाला डोळ्यात घुसायला लागला आणि तुम्ही माझे तर अतिक्रमण करताय. बरं असं पण नाही, माझ्याकडे हा लढा आजचा नाहीये, 1.5 वर्षापासून मी लढतोय.
मग आता हे ऑब्जेक्शन आपण जे घेतलेलं आहे हे कुठे घेतले आपण?
हे मी डायरेक्ट निवडणूक अरुणकडे दिले, ज्या करमरकर मॅडम आहेत धनगर क्षेत्रीय कार्यालय त्यांच्याकडे
त्यांच्यातर्फे आपल्याला रिस्पेक्ट काय मिळेल
काहीच नाही. ते म्हणजे तुम्ही कोर्टात जा. कोर्टात जायचं म्हणजे काय कोर्टात जायचं सांगा मला.
कोर्टात? म्हणजे आता वेळ कोर्टाची नाहीये, निवडणूक लढवायची.
अहो ते आहे का? मी त्यांना म्हणजे तात्काळ तुम्ही लढवा ना, त्यांना एक तर तुम्ही थांबू देऊ नका इलेक्शनला, आणि जर थांबवायचं असेल तर तुम्ही काहीतरी त्याचा असा क्लॉज आहे की बाबा तुम्हाला तिथं कुठल्या गोष्टी तुम्हाला नगरसेवक म्हणून राहता येत नाही, हे त्यांनी सांगितलेलं आहे. असं असून सुद्धा फक्त उन्माद पैशाचा आणि सगळं त्यांनी काही गुन्हा नाही टाकलं, फक्त माझ्याकडे लिहून घेतले आणि आरोहींनी फक्त त्यांच्याकडनं सांगितलं की तुम्ही काय असेल ते इलेक्शन झाल्यावर बघा.
मग त्याच्यावर ते केसेस वगैरे काय आहेत का? गुन्हा दाखल काय केलेला आहे का?
म्हणजे आम्ही 5 वर्ष तेच करायचं.
नाही, त्या आधीचे जे काय गुन्हे वगैरे असेल तर त्यांनी जे शपथपत्र दिलेलं असेलच ना ॲफिडेविट करून,
अहो त्यांनी दोनच दिले आहेत, माझ्याकडे काही डाटा आहे.
पण त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं तुमच्याकडे आहेत का?
हो सगळे, मग काय वेडा म्हणून दाखवतो मी.
मग जे आपले जे अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी
हे तर हे अधिकारी हे त्यांच्या पायाखालचं मांजर झाले.
अच्छा, असं म्हणायचं तुम्हाला त्यांच्यावर दबाव येत,
दबाव आहे हो, त्यांना डायरेक्ट पालकमंत्र्यांनी फोन करावा आरो साठी, आणि ते पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी. त्यांना तेच म्हणलं ना की मॅडम करमरकर मॅडम, तुम्ही ज्या घटनेच्या तरतुदीने तुम्ही इथं बसलात हो, ते बाबासाहेबांचं संविधान त्याच्यामुळे तुम्ही इथं बसलात ना, आणि तुम्हाला ते राईट्स दिलेत ना, तुम्हाला आरोप का केलाय?
म्हणजे
ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर तुमचा दबाव पाहिजे म्हणून तुम्हाला बसवलंय, आणि तुम्ही समोरच्याला घाबरताय, आणि त्यासाठी पालकमंत्र्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी फोन करावा.
दबाव. मग आपण दाखल केले का केस कोर्टात वगैरे?
हो सगळं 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 केलेलं आहे, सगळं केलं, सगळं सगळं एकदम फुलफिल आहे, फुलफिल आहे.
ऑब्जेक्शन पुन्हा आपण कोर्टाच्या माध्यमातून घेऊ. आपण जे उमेदवार म्हणून उभे आहात तर मायबाप जनतेला काय आव्हान करू इच्छित?
मी मायबाप जनतेला एकच सांगू इच्छितो की तुम्ही कुठल्याही गोष्टीला बळी न पडता तुम्ही तुमच्या मतदानाचा जो अधिकार आहे तो चोख बजावावा आणि जे तुम्हाला योग्य वाटेल ते उमेदवार तुम्ही महानगरपालिकेत पाठवा, जेणेकरून तुमच्या ज्या प्रश्न आहेत ते सोडवण्यात येतील अशा उमेदवाराला तिथं पाठवा. उगाच मी 30 वर्ष काम केलं, पण ठीक आहे, 30 वर्षात तर रिटायरमेंट येते हो. सरकारच्या आदेशानुसार तुम्हाला 58 वर्ष झाली, त्या 58 वर्षानंतर तुम्हाला काय करावं लागतं, तुम्हाला रिटायरमेंट घ्यावी लागते. जर रिटायरमेंट तर तिथं आपल्याकडे घटनेमध्ये तरतूद आहे, सेंट्रलला 60 वर्ष आहेत, मग इथं तुम्ही रिटायर नाही व्हायचं.
70 वय झालं, 63 वय झालं तरी सुद्धा निवडणुकीला हा स्वतःच उभे राहिले, स्वतःच चालवणं मग
80 वय झाले, 84 वय झाले तरी आहेच. हा, आणि ते असं दाखवत की ह्या अख्ख्या परिसराचा कायापालट त्यांनीच केला. मग त्याच्या अगोदर लोक जगत नव्हती, त्याच्या अगोदर लोक सुखी नव्हती, त्याच्यामध्ये आमचे आई वडील काही शिकले नाही, आम्ही सक्षम नाही झालो, आमच्यावर जे लोक आली त्यांना आम्ही सक्षम नाही केलं.
जगत नाही.
आज मला सांगायला आपल्या माध्यमातनं एक राहिलेली गोष्ट माझ्या आयुष्यातली, माझ्या आयुष्यातलं पहिलं जन आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं आणि ते मी आज सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी यांना काल त्यांचं निधन झालं. मी त्यांना माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या राहुल प्रियंका गांधी सेनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि त्यांना नतमस्तक होतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन केलं आणि ह्या पुणे शहराच्या पहिली महिला जर मागासवर्गीय महापौर केली असेल तर ह्या पठ्ठ्याने केली.
या रजनीताई त्रिभुवन, काल कथित रजनीताई त्रिभुवन आता आपल्यात नाही आहेत त्या, पण त्यांना या पुणे शहराचा महापौरपद आणि तो सन्मान देण्यासाठी सुरेशभाई कलमाडींनी स्वतः लक्ष देऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं ऐकलं. आणि त्यावेळेस होत्या कोण, प्रभाराव प्रदेशाध्यक्ष होते, मार्गरेट अल्वा या प्रभारी होत्या. त्या लोकांनी माझ्याशी चर्चा करून सुरेशभाईंना सांगून सुरेशभाई कलमाडींनी ती माझं म्हणणं ऐकून की काही झालं तर माझ्या बौद्ध समाजातला कुठलाही एक करा तुम्ही, तर त्यांनी त्यावेळेस रजनीताई त्रिभुवनना ही संधी दिली. आणि ह्या माझ्या आपल्या माध्यमातून मी आपल्या तमाम पुणे शहर, पुणे महानगरपालिका जिथे जिथे आपल्या वाड्या वस्ती असते त्यांना जरूर ही गोष्ट सांगू की पुणे महानगरपालिकेचा जो पहिला मागासवर्गीय आपला जो महिला केली बौद्ध समाजाची, ही मुकेश मधुकरराव धिवारने केली. आणि हे माझं जन आंदोलन हे सुरेशभाई कलमाडीने ऐकलं आणि रजनीताई त्रिभुवन या महापौर झाल्या. आणि ह्यासाठी त्यावेळेस साक्षीदार माजी शहराध्यक्ष अभय शहाजर त्याला हे
माहिती आहे त्यांना.
त्यांना माहिती आहे, दीपक मानकरांना माहिती आहे. म्हणजे हे मी काही खोटं सांगत नाही. आणि त्याच्यानंतर लताताई राजगुरू ह्या पण त्यावेळेस होत्या, त्यांनाही माहिती आहे की हे आंदोलन कुणी केलं आणि महापौर कोण झाले. भ्रष्टाचाराला करा सपाट, माझं चिन्ह आहे कपाट. माझ्या सगळ्या तमाम प्रभाग क्रमांक 36 अनुसूचित जाती मी अमधनं कपाट या चिन्ह उभा आहे. माझं नाव मुकेश मालन मधुकर धिवार. मी सगळ्या नागरिकांना नम्र विनंती करतो की आपल्या प्रभागामध्ये मी आज गेले 50 वर्ष राहण्याचे, मी 30 वर्ष झाले पक्षाचं काम करतोय आणि मी आपणास एवढंच आवाहन करतो की काही झालं तर आपण प्रभाग क्रमांक 36 अ या गटातनं मागासवर्गीय विभागातनं मी उभा आहे. मुकेश मालन मधुकर धिवार माझं निवडणूक चिन्ह आहे कपाट. आपण सगळ्यांनी मला भरघोस मत देऊन पुणे महानगरपालिकेत आपली काम करण्याची संधी द्यावी एवढंच बोलतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.